नमस्कार, मी माधुरी गद्रे. आज आपण वालाचं बिरडं म्हणजेच कडवे वालाची उसळ कशी करायची ते बघणार आहोत. बाजारामध्ये भिजवलेले आणि सोललेले असे तयार कडवे वाल मिळतात, पण आपण सुरुवातीपासून कसं करायचं ते बघूया. आणि हे आज आपण प्रेशर कुकरमध्ये करून बघणार आहोत. तर त्याचं आता साहित्य आणि कृती बघूया. नेहमीप्रमाणे या वाटीच्या मापाने घेतलंय मी साहित्य. हे कडवे वाल आहेत एक वाटी, एकशे तीस ग्रॅम आहे. नंतर हा ओला नारळ खोवून घेतलाय, एक वाटी आहे. ही कोथिंबीर चिरून घेतली आहे मी अर्धी वाटी. दोन हिरव्या मिरच्या आहेत, कडीलिंबाची दहा बारा पानं बारीक चिरून घेतली आहेत. एक टेबल स्पून गूळ चिरून घेतलाय, मीठ लागेल चवीप्रमाणे. मोहरी आहे अर्धा टीस्पून, पाव टीस्पून हळद आहे, पाव टीस्पून हिंग आहे, जिरं घेतलंय एक टीस्पून, एक टीस्पून आल्याचा किस आहे हा. नंतर थोडंसं आमसूल आहे एक तुकडा, नंतर अर्धा टीस्पून तिखट आहे आणि तेल लागेल आपल्याला. हे वाल आपल्याला स्वच्छ धुवून पुरेशा पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. आता पूर्ण भिजल्यावर त्याला मोड आणायचे आहेत, तर या सगळ्या गोष्टीसाठी वेळ लागतो आपल्याला, साधारण एक ते दीड दिवस लागतो याच्यासाठी. हे कडवे वाल काल रात्री मी स्वच्छ धुतले आणि दोन वाटी पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर आज सकाळी हे बघा असे छान फुगले आहेत व्यवस्थित. तर आता यातलं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला, असं काढून घ्यायचं, पूर्ण निथळू द्यायचं आहे पाणी. या जाळीच्या रोळीमध्ये घातल्यामुळे सगळं पाणी निघून गेलंय बघा त्याच्यातलं. आता या नॅपकिनवर किंवा एखाद्या स्वच्छ कपड्यावर घ्यायचं, ते काढून घ्यायचं नीट. आणि आता हे बांधून ठेवायचं आहे आपल्याला घट्ट असं, त्याला ऊब मिळावी म्हणून हे असं नीट बांधून घ्यायचं. आणि एखाद्या उबदार ठिकाणी किंवा एखाद्या पातेल्यात झाकण घालून ठेवायचं किंवा मायक्रोवेव्हमध्ये पण आपण ठेवू शकतो एखाद्या पातेल्यात झाकून, तिथे ऊब मिळते त्याला छान, म्हणजे मोड यायला मदत होईल त्याला. हे मायक्रोवेव्हमध्ये आपण ठेवणार आहोत, पण मायक्रोवेव्ह बंद हवा, चालू नाही करायचा आहे. एकीकडे या पॅनमध्ये पाणी ठेवलंय मी उकळायला. हे कडवे वाल मी ताटात काढून घेतले आणि निवडून घ्यायचेत आपल्याला, समजा काही बारीक सारीक त्यात खराब असला एखादा तर असं बघून घ्यायचं. आणि एक महत्त्वाचं सांगते तुम्हाला की हे असे बारीक दाणे त्यातनं निघतात बघा, हे असे, तर हे भिजले नाहीयेत आणि याचा आवाज येतो बघा असा कडक असा, म्हणजे अजिबात भिजले नाहीत. आणि यांचा नाही येत आवाज, हे बघा ह्याचा नाही येत, हे मऊ आहे, भिजले आणि हे असे आहेत है ना. तर हे काढून टाकायचे कारण हे शिजणार नाहीयेत आणि दाताखाली येतील जोराने. हे पाणी उकळलंय चांगलं, तर आता त्याच्यात घालते कडवे वाल.
झाकून ठेवायचं आपल्याला हे. गॅस बंद करते, थोडा वेळ राहू देत पाण्यामध्ये. पाच मिनिटं झाली आहेत तर बघू शकतो आपण. ते चेक करायचं जरा, असे दाणे घ्यायचे ताटामध्ये आणि हे असं सोलून बघायचं, सहज सोललं जात आहे का. हे असं मोडाच्या बाजूने उघडायचं. हे बघा सोलले जात आहेत ना पटकन. हे असं दाबायचं, थोडं फिरवायचं आणि असं काढायचं. <clears throat> हे बघा, हे असं फिरवायचं आणि असं काढायचं. हे असं असं काढायचं. हे असे सोलून घेते सगळे असं. आता कोथिंबीर, ओलं खोबरं, मिरच्या, आलं आणि जिरं हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यातली थोडीशी कोथिंबीर मी फोडणीत घालायला बाजूला ठेवते. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित वाटून घेतलंय मी. हे बघा असं तयार झालंय. या छोट्या कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम केलंय मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता तेल. मोहरी घालते, कढीलिंब घालते, थोडी कोथिंबीर घालते. त्याचा वास खूप छान लागतो तेलामुळे. परतून घ्यायचं थोडंसं. आणि आता हळद घालते आणि हिंग घालते. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि आपण हे वाटण केलंय ना ते घालूया. छान मिळून येईल याच्यामुळे उसळ आणि मस्त वास येईल त्याचा. या पॅनमध्ये दीड वाटी पाणी गरम करायला ठेवलंय मी. आणि हा मसाला नीट परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक दोन मिनिटं छान भाजला गेला पाहिजे आणि तेल सुटतं त्याला नंतर. बारीक गॅसवर परतलाय मी हे सगळं. हे बघा असा छान खमंग झालाय मसाला. त्याच्यात तिखट घालते, मिसळून घ्यायचं आणि हे सोललेले कडवे वाल घालते. मिसळून घ्यायचं व्यवस्थित खालपासून. छान त्याला सगळा मसाला लागला पाहिजे असं. आणि हे गरम पाणी केलंय मी ते घालते याच्यात.
मिसळून घ्यायचं व्यवस्थित. हे ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हा आमसुलाचा तुकडा आहे ना, तो घालते आणि गूळ घालते. गूळ आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा, कमी जास्त. आणि अर्थात शेवटी मीठ अंदाजाने घालायचं. अगदी शेवटी घालते म्हणजे मग अंदाज येतो किती वस्तू आहे ते. मिसळून घ्यायचं एकदा. आणि आता झाकण लावायचं आपल्याला. आता मोठा गॅस करायचा. मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर पाच मिनिटं करायचा आहे कुकर आपल्याला. कुकर गार झालाय आपला, तर बघूया आपण आता. हे बघा, शिजलंय व्यवस्थित. आपण असं बघू शकतो, हे असं झालंय नीट आणि तुटले पण नाहीयेत, अख्खे व्यवस्थित आहेत वाल. तुम्हाला हे आणखी थोडं सैलसर हवं असला तर थोडं गरम पाणी घालू शकता त्याच्यात. याला ना कोणी वालाचं बिरडं असं पण म्हणतात. झालं आता हे तयार, तर काढून घेते बोलमध्ये. असं हे छान वालाचं बिरडं तयार झालंय आपलं. अतिशय चविष्ट लागते ही डिश. फक्त वाल सोलायला वेळ लागतो ना, तर सुट्टीच्या दिवशी हे प्लॅन करायचं आणि घरचे सगळे मदत करतील आपल्याला आणि पटकन होईल, शिवाय गप्पाही होतील छान. तर तुम्ही करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.